एरियामध्ये मला चाळीस वर्ष झाले राहतोय. या नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आजपर्यंत दिलीप भाऊंना पाच वर्ष म्हणून नगरसेवक ने आले निवडून. पंचवीस वर्षात जे नाही झालं ते दिलीप भाऊंनी पाच वर्षात काम केलं. इतका दिलीप भाऊचा कॉन्फिडन्स. आणि दिलीप भाऊचं असं आहे, सत्ता असो सत्ता नसो, service to man is service to God. लोकांची सेवा करणं हा त्यांचा धर्म आहे. आणि त्याच्या हिशोबानं चोवीस तास दिलीप भाऊ इथल्या प्रभागामध्ये लोकांच्या सेवेसाठी हजर असतात, तत्पर असतात, चोवीस तास काम करतात ते. जनतेला सांगणार की इलेक्शन येतात, अनेक बोलबचन तयार होतात, पण आमचे दिलीप भाऊ अमिताभ बच्चन आहेत, त्यांची कोणी तोड करू शकत नाही. त्यांचं कार्य, त्यांची धडपड, त्यांची मेहनत, त्यांचं कष्ट हे अतिशय उत्कृष्ट आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की मी एक शिवसैनिक आहे. मला चाळीस वर्ष झाली मी शिवसैनिक होतो आहे आणि राहणार. बाळासाहेबांचे विचार प्रेरित होऊन आम्ही त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही हे शिवसेनेचं काम करतो. ती सेवेच्या तत्पर राहून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आणि त्यांना मतदान करणार.